आता ही सगळी मंडळी जोरात काम करणार आमची जबाबदारी आता वाढलेली आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर बघा परिवारापासून कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होऊ शकतो हे शिवसेना हे आमचं कुटुंब आहे मला मी सांगतो शिव विजय शिवतारे यांनी मला हे सांगितलं होतं एकनाथ शिंदे यांचा मी विश्वास हे पद माझ्यासाठी सर्वात त्यांनी मला येऊन सांगितलं ठीक आहे घरचे लोक थोडे वाईट वाटत नाराज होतात नरेंद्र मलके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी जे भरभरून मतांचा वर्षाव कल्ल्यांच्या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि शिवसेना सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस मानेने जगू लागला त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या ला त्याचा मान सन्मान वाढला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे पुन्हा एकदा सांगतो मी मुख्यमंत्री महोदयाने सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलं आहे आणि कारवाई देखील केली मराठी भाषेला मराठी मराठी भाषेला अभिदा दर्जा देणार आहे महाराष्ट्र सरकार आहे राज ठाकरे राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या समोर स्थानिक नेते स्थानिक लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत गांभीर त्यांचेही कार्यकर्ते गेले असते परंतु आमचे स्थानिक शिवसेनेचे पदाधिकारी अशा प्रकारच्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि अशा तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात स्थानिक लोक शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचले त्याची जी घटनेची गंभीर दखल आमच्या स्थानिक पातळीवरच्या लोकांनी सर मराठी भाषेला अभिजात दर्जा देणार आहे हे दे, मराठी भाषिकांना अभिजात दर्जा देण्याचं काम कोणी केलं कुणाच्या काळात झालं आमच्या महायुतीच्या काळात झालं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या काळात झालं त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती वर्षापासून मागणी होती केलं का कोणी आणि म्हणून मी प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो की त्यांनी या महाराष्ट्राची एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न केला बिलकुल फॉर्म्युला ठरलाय आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे भीड देशमुख अध्याप्रकारणी त्यावरती तुमचं म्हणणं त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्री महोदयाने सभागृहामध्ये सविस्तर उत्तर दिलंय सविस्तर निवेदन केलेलं आहे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे माणूस किला काळीमा फासणारी आहे म्हणून <coughs> या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलेला आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांना तिथून दुसरीकडे कर त्यांना त्यांची बदली करून ट्रान्सफर केलेली आहे आणि म्हणून यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही यामध्ये एस आय टी नेमलेली आहे न्यायालयीन चौकशी होणार आहे कोणी गुन्हेगार कितीही मोठा असेल आणि कुणाच्याही जवळचा असेल कुणाशीही त्याचे लागेबांधे असतील तरी सुद्धा हे महायुती सरकार कायदा सुव्यवस्था याचं पालन करणारं रक्षण करणारं सरकार आहे आणि जनतेला न्याय देणारं सरकार आहे त्यामुळे या बाबतीमध्ये दोन्ही घटनेमध्ये सरकार गंभीरतेने काम करत आहे आणि यामध्ये ज्या एस आय टी आणि न्यायालयीन चौकशी लावली आहे यामधून सत्य बाहेर येईल दूध का दूध पाणी का पाणी होईल कुणालाही यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही कारण झालेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत ज्यांचा जीव गेला आहे त्यांचा देखील परिवार त्यांचं कुटुंब त्यांचे आईवडील त्यांची मुलं बाळं याचा देखील सरकार गांभीर्याने विचार करणार आणि हे दोन्ही परिवार आम्हाला पर आमच्या कुटुंबासारखे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या बाबतीमध्ये कुणालाही एक्सक्यूज होणार नाही असे कुणालाही मुभा नाही आणि या बाबतीमध्ये देखील सरकार गांभीर्याने घेईल

मराठी अस्मिता का मुद्दा है हमारे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी ने शिवसेना की शुरुआत मराठी अस्मिता को बचाने के लिए मराठी अस्मिता का मान सम्मान बढ़ाने के लिए किया हुआ है और इसलिए इसके बारे में खुद मुख्यमंत्री महोदय जी ने सदन में इसको इसके ऊपर निवेदन किया हुआ है जिसने ये गलती की है ये उसको उसके ऊपर कार्रवाई की गई है और महाराष्ट्र में मराठी मानुष की अस्मिता उसका मान सम्मान रखने का काम सरकार किया की जिस तरह से जो नुँ? बीजेपी कानून व्यवस्था बनाए रखने की जिम्मेदारी सरकार की है पुलिस अपना काम करेगी और निश्चित रूप से जिन्होंने कानून हाथ में लिया है उनके पर कार्रवाई घराची केलेली आहे सर महाराष्ट्रात दहा हजार पेक्षा अधिक महिला अशा आहेत त्यांना फक्त तीन हजार